Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आदरणीय आमदार अनिल भाऊंचं निधन झाल्यामुळं आम्ही सर्व ग्रामस्थांनी निर्णय घेतला की यावर्षी यात्रा भरवायची नाही. आमचं गाव एकमतानं भाऊंच्या मागं असल्यामुळं आमचा देव हरपलेला आहे आणि त्यामुळं सर्व गावावर दुःखाची छाया असल्यामुळं आम्ही या यात्रा न भरविण्याचा मोठा निर्णय गावानं सगळ्या घेतलेला आहे.
रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे, खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांचीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51% भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे.
11वी 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita. कारण
इथे मिळतो number 1 result,
number 1 teaching quality,
number 1 infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
सालाबादप्रमाणे रंगपंचमीला गार्डीगावच्या भैरवनाथाची यात्रा भरली जाते, परंतु आदरणीय आमदार अनिल भाऊंचं निधन झाल्यामुळं आम्ही सर्व ग्रामस्थांनी निर्णय घेतला की यावर्षी यात्रा भरवायची नाही आणि त्यानुसार सर्व ग्रामस्थांनी सहकार्य केलेलं आहे. त्याचप्रमाणे गावाचे पालं वगैरे येतात, रंगपंचमी खेळली जाते आणि कार्यक्रम एकही कार्यक्रम तमाशा, कलापथक किंवा लावण्याचा कार्यक्रम झालेला नाही आणि आम्ही केलेलाही नाही. आमचं गाव एकमतानं भाऊंच्या मागं असल्यामुळं आमचा देव हरपलेला आहे आणि त्यामुळं सर्व गावावर दुःखाची छाया असल्यामुळं आम्ही या यात्रा न भरविण्याचा मोठा निर्णय गावानं सगळ्या घेतलेला आहे. वैयक्तिक कुणीही त्यात काय केलेलं नाही आणि त्यामुळं यावर्षी आम्ही यात्रा भरवण्यापासून लांब राहिल्यामुळं प्रत्येक वर्षी आमची यात्रा ही आपल्या भागातील यात्रेच्या सगळ्यात अगोदर यात्रा भरली जाते आणि आमच्या यात्रेपासून सगळ्यांची यात्रा चालू होतात. असाच निर्णय इतर गावांनी खानापूर तालुक्यातल्या घ्यावा असं आमचं मत आहे. आमच्या गार्डी गावचं आमचा देव हरपल्यामुळं आम्ही यात्रा न भरवणे त्याला एक मोठी श्रद्धांजली दिलेली आहे.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.